Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. प्रेमाचा झालाय टाइमपास, धोका सहन न झाल्याने डॉक्टर तरुणीने संपवली आपली जीवनयात्रा. जत प्रतिनिधी. आजच्या युगात प्रेम म्हणजे केवळ टाइमपास झाले असून प्रेमाचे नाटक करून फसवण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. असाच एक धक्कादायक प्रकार उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर तरुणीबद्दल घडला असून आपले प्रेमात फसवणूक झाल्याचे सहन न झाल्यानं त्या डॉक्टर तरुणीने आपली जीवनयात्रा संपवली. याबाबतची अधिक माहिती अशी की पुणे येथील बिबवेवाडी येथील राहणारे डॉक्टर पल्लवी पोपट फडतरे ही तरुणी मूळची पुणे येथील रहिवासी असून त्याचबरोबर जत येथील डॉक्टर कुलदीप आदिनाथ सावंत या तरुणाने वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुणे येथे दवाखाना टाकला. डॉक्टर व कुलदीप सावंतचे लग्न झाले असताना मात्र जीवनसाथी डॉट कॉमवर अविवाहित म्हणून विवाहासाठी योग्य अशी मुलगी पाहिजे म्हणून त्याने लग्नासाठी नोंदणी केली होती. डॉक्टर पल्लवी फडतरे हिने पण वैद्यकीय क्षेत्रातील नवरा पाहिजे म्हणून तिने जीवनसाथी डॉट कॉमवर नोंदणी केली होती. जीवनसाथी डॉट कॉमवरून कुलदीप सावंत व डॉक्टर पल्लवी फडतरे यांची ओळख झाली. ओळख होता होता मैत्री झाली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. कुलदीपने मी तुझ्याबरोबर लग्न करतो म्हणून पल्लवीकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली व तब्बल दहा लाख रुपये डॉक्टर कुलदीप सावंत यांनी पल्लवीकडून उकळले व लग्न करण्यासाठी डॉक्टर पल्लवी फडतरेने डॉक्टर कुलदीप सावंतकडे तगादा लावला. कुलदीपने लग्नास नकार दिला असता डॉक्टर पल्लवी फडतरे हिने मी दिलेले पैसे दे म्हणून पैशाची मागणी केली असता मी विवाहित असून माझी पत्नी गर्भवती आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही, तुझे पैसे परत देणार नाही असे सांगितल्यानंतर डॉक्टर पल्लवी फडतरे हिला जबर धक्का बसला. तिने विषारी औषध घेऊन बिबवेवाडी येथील आपल्या दवाखान्यातच आपली जीवनयात्रा संपवली. डॉक्टर कुलदीप सावंत यांच्या विरोधात बिबवेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. लग्न जमवण्याच्या नावाखाली वेबसाईटवर फसवणुकीचे प्रमाण वाढ वाढले असून नागरिकांनी सावधान राहणे गरजेचे आहे. डॉक्टर कुलदीप सावंत यांच्या विरोधात बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Music Studio.